शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी प्रफुल्ल विकास नरवाडे, राहणार काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शेणखत कशा पद्धतीनं कुजवलं पाहिजे किंवा शेणखताची प्रक्रिया कशा पद्धतीनं केली पाहिजे त्याबद्दल आपण आज दोन ते चार मिनिटांमध्ये माहिती सांगणार आहोत. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि नवीन हळद लागवड करणाऱ्यांसाठी तर फार महत्त्वाचा आहे, कारण आपला येणारा जो हंगाम आहे त्याची पूर्वतयारी आपली आजपासून सुरू झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला मागं जो गड्डा दिसत आहे व्हिडिओमध्ये, तिथं हे शेणखत तिथं होतं पहिले. शेणखत म्हणण्यापेक्षा मित्रांनो याच्यामध्ये सेवन्टी फाईव्ह पर्सेंट तुमचं हरभऱ्याचं कुटार, सोयाबीनचं कुटार, काडी कचरा आणि पंचवीस टक्के शेणखत आपण त्याच्यामध्ये टाकील टाकलं होतं आणि मागच्या वर्षी त्याच्यातच प्रक्रिया केली होती. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये हळद लावायची आहे किंवा लागवड करायची आहे त्या क्षेत्रामध्ये ताबडतोब शेणखत टाकू नये. एक वर्ष अगोदरच शेणखत त्याच्यामध्ये पडलं पाहिजे. परंतु काही कारणामुळे आपलं काही क्षेत्रामध्ये दोन हजार पंचवीसला शेणखत टाकण्यात आलं आणि काही क्षेत्रामध्ये शेणखत टाकायचं राहिलं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ताबडतोब जर शेणखत टाकायचं असेल तर कशा पद्धतीनं टाकलं पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचं, तुमचं जर तशा गड्ड्यामध्ये शेणखत असेल मागं दिसणाऱ्या, तर त्याला सर्वात पहिले बाहेर काढा. बाहेर काढून हा तुम्हाला दिसत आहे या पद्धतीनं त्याची जी हाईट आहे तीन फुटाच्या वर त्याची हाईट घेऊ नका, शक्यतो तीन फुटाच्या खाली राहिलं पाहिजे. आणि असा लांब पसरता ढग टाकून द्या, हे तुम्हाला दिसत असेल असा पूर्ण लेवल करा. लेवल केल्यानंतर त्याला एक दोन दिवस तसंच राहू द्या आणि नंतर त्याला हलकं पाणी द्या. पाणी अशा पद्धतीनं द्या की याच्या खालून पाणी असं बाहेर गेलं नाही पाहिजे, शेणखतही भिजलं पाहिजे आणि पाणी खाली गेलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं हलकं पाणी त्याच्यावर द्यायचं. चार पाच दिवसानंतर, आठ दिवसानंतर त्याच्यामध्ये वापसा स्थिती निर्माण झाली मित्रांनो की नंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक कल्चर टाकायचं आहे. त्या कल्चरमध्ये आपण कॅन बायोसिस कंपनीचं स्पीड कंपोस्ट या नावानं एक चार किलोची बॅग येते आणि त्याच्यासोबत युरिया अशा पद्धतीनं आपल्याला त्याचं पाणी करून याच्यामध्ये टाकायचं आहे. आता पाणी कसं करायचं आणि प्रमाण किती घ्यायचं मित्रांनो, एक टन शेणखतासाठी एक किलो स्पीड कंपोस्ट आणि दहा किलो युरिया. लक्षात राहू द्या, एक किलो स्पीड कंपोस्ट, दहा किलो युरिया हे प्रमाण एक टन शेणखतासाठी आहे. त्याचं काय करायचं मित्रांनो, दोनशे लिटर बॅरेलमध्ये आपलं एक पाणी भरून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुमचं जेवढं शेणखत आहे सांगितल्या प्रमाणानुसार त्याच्यामध्ये स्पीड कंपोस्ट आणि युरिया चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्या. याला परत एकदा हलकं पाणी द्या. हलकं पाणी दिल्यानंतर याला एक एक दोन दोन फुटावर असे झिकझॅक पद्धतीनं तुम्ही लाकडाच्या साहाय्यानं कशाच्या साहाय्यानं होल मारा. होल असे मारा की खाली तीन फुटापर्यंत नाही गेले पाहिजे, कुठं एक फूट, कुठं दीड फूट, कुठं दोन फूट अशा पद्धतीनं होल मारून आपण जे मिक्स केलेलं द्रावण आहे ते द्रावण याच्यामध्ये टाका आणि आठ आठ दिवसाला त्याला हलका हलकं पाणी द्या. शक्य झाल्यास हा जो ढग आहे किंवा जिथं आपण शेणखत टाकलं हे याला शक्य झाल्यास सावलीखाली घ्या, झाडाखाली घ्या. जर सावली नसेल तर याच्यावर तुम्ही ज्यावेळेस आपण आपण मिस मिश्रण केलेलं द्रावण टाकणार आहोत त्याच्यानंतर याला तुम्ही चांगल्या कापडाने असं झाकून घ्या, जेणेकरून याला ऊन ऊन लागणार नाही. आणि आपलं तुमचं कितीही ताजं शेणखत राहू द्या मित्रांनो, पंचवीस ते फक्त तीस दिवसामध्ये शेणखत तुमचं पत्तीसारखं होईल, तुम्हाला पोत्यात सुद्धा भरता येईल. पाहू शकता तुम्ही हे कशा पद्धतीनं झालेलं आहे. याला आपण पाणी दिलेलं आहे मित्रांनो, याच्यामध्ये काहीच राहिलं नाही. आता बघू शकता एकदम पूर्ण काडी कचरा सडून गेलेला आहे मित्रांनो. तरी पण याला आपण एकदा प्रक्रिया करणार आहोत, कारण शेणखत टाकायला आपल्याला वेळ आहे. आता आपला त्या शेतामध्ये हरभरा आहे, हरभरा निघाल्यानंतर आपण <coughs> शेणखत टाकणार आहोत. आणि शेणखत टाकायचं कधी, तर मित्रांनो तुम्हाला शक्य जर झाल्यास शंभर टक्के कुजलेलं शेणखत असेल तर तुम्ही मे महिन्याच्या शेवटला सुद्धा टाकू शकता, टेम्परेचर कमी झाल्यानंतर. जर तुम्हाला त्यावेळेस होत नसेल तर तुमचं जे पीक आहे शेतामध्ये, सपोज तुमचा चणा आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये चणा निघणार आहे, चणा निघाल्याबरोबर शेणखत तुम्ही टाकू शकता आणि रानाला नांगरटी करून रान तपण्याला विश्रांती देण्याला तयार करू शकता. तर अशा पद्धतीनं शेणखत टाका मित्रांनो. ताजं शेणखत जमिनीमध्ये टाकू नका, त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट माझ्या ऐकण्यात असं आहे की बरेच शेतकरी हळदीचे ज्यावेळेस आपण बेड पाडतो त्या बेडवर शेणखत टाकतात. तर मित्रांनो शेणखत काम काय करते हे लक्षात ठेवा. शेणखत टाकल्याबरोबर तुमच्या पिकाला शेणखत लागू होत नाही. शेणखत आपण कशासाठी टाकतो? आपली जमीन सुधरवण्यासाठीच. फक्त शेणखताचं कार्य एवढं आहे, जमीन सुधारली, जमिनीमधले जीवाणू वाढवल. डायरेक्ट तुम्ही शेणखत टाकलं आणि त्याच्यावर हळद लावली, दहा ट्रॉल्या टाकल्या, पंधरा ट्रॉल्या टाकल्या आणि हळद लावली ना आपल्याला हळद चांगली होईल, हा गैरसमज तुमच्या मनातून तुम्ही बिलकुल काढून टाका. शेणखताचं कार्य आहे जमिनीचा पोत सुधारणं, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणं, जमिनीमधले जीवाणू वाढवणं आणि आपोआप तुमच्या पिकाला मग ते लागू होईल. पण बेडवर शेणखत टाकू नका, शेणखत जमिनीवर टाका, त्याला वेळ द्या, जमीन तपू द्या, चांगल्या पद्धतीनं उत्पन्न निघेल. हे फक्त हळदीसाठीच नाही मित्रांनो, तुम्ही कुठलेही पीक घ्या, अशा पद्धतीनं शेणखत टाका. <coughs> शेणखत तुमच्याजवळ किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे, दोन ट्रॉल्या टाका, तीन ट्रॉल्या टाका, चार ट्रॉल्या टाका, पण शेणखत प्रक्रिया करूनच वापरा. याच्यामध्ये तुम्ही अजून सुद्धा जीवाणूचा पण वापर करू शकता, जसं पी एस बी झालं, के एस बी झालं, तुमचं <clears throat> नायट्रोजनचे युरिया सॉरी बॅक्टेरिया झाले, याच्यामध्ये तुम्ही रायझोबियम झालं, सगळे जीवाणूसुद्धा टाकू शकता.
तुमच्या इच्छेनुसार. फक्त आपलं काम आहे कुजवून टाकणे. तर कुजवायला काय लागते तर मी तुम्हाला सांगलं, त्याच्यामध्ये तुम्ही स्पीड कंपोस्ट घेऊ शकता, सोबत युरिया नाहीच भेटलं तुम्हाला तर तुम्ही डिकम्पोजरसुद्धा वापरू शकता. फक्त हे जे प्रोडक्ट आहेत मित्रांनो, चांगल्या कंपनीचे वापरा, जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळेल. डिकम्पोजर बूस्टर कंपनीचं पण डिकम्पोजर येते, त्याचं प्रमाण पाहून तुम्ही ते पण वापरू शकता किंवा मी सांगितल्याप्रमाणे ते पण वापरू शकता. काहीतरी तुमचे याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर माझा नंबर आहेच तुमच्याकडं, त्याच्यावर कधी पण कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये करून तुमची प्रक्रिया मांडा.